निघतोय आता आम्ही निघतोय आता आम्ही. इथे स्टार्टरमध्ये मस्त असा आम्ही खाकरा ऑर्डर केलाय. So hi hello good morning, मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. सो मग तुम्हाला स्टार्टिंगलाच प्रिन्स दिसत आहे. So happy Valentine's Day Prince. त्यांनी माझ्यासाठी एक छोटीशी अशी कॅडबरी आणली आहे.
Happy Valentine happy Valentine day.
Thank you. मस्त असा इकडे सकाळचा नाश्ता झाला आहे. नाश्त्यामध्ये आज गाताचा फेवरेट शिरा बनवला होता, कारण की ती बोलत होती मला शिरा खायचा आहे. इकडे बाकी सर्व माझे कपडे धुवून झाले, बाकी डेलीचे सर्व कामं, घरातली सर्व क्लिनिंग झाली आहे, सर्व वॉशरूम वगैरे क्लीन केलं आहे. आता नेक्स्ट टुवर्ड्स स्वयंपाक, आता स्वयंपाक बनवते मी. तर जेवणामध्ये काय बनवायचं हे अजून ठरलेलं नाही आहे, बघूया चला. इकडे मस्त असा इकडे सगळा पोर्च वगैरे माझा क्लीन करून झाला आहे, सर्व कपडे धुतले, मस्त सुकत घातले. पण सर्वांना गुड मॉर्निंग बोलते. बोल बाळा. मला पण तिच्या पप्पांनी कॅडबरी दिली आहे, पण तिची कशा वाले माहिती आहे का, वॅफल वाली आहे, जास्त क्रीमी नाही. व्हॅलेंटाईन्स डे स्पेशल काय होतंय बघूया आज. इकडे मी वांग्याची भाजी बनवते भरलेले, त्याच्यासाठी वांगे कापून घेतले अशा प्रकारे. ते कायम करताना मस्त पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यात ठेवायचे, म्हणजे वांगी आणि लागत नाही. आणि इकडे मसाला बनवला आहे मी, त्याच्यामध्ये तो भरायचा आहे आता. सो ह्या मसाल्यामध्ये चांगलं असं तेल थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये मी टाकलेले शेंगदाणे चांगले भाजून घेतले, त्याच्यात थोडंसं खोबरं, लसूण, आलं असं घातलं आहे ह्या मसाल्यामध्ये, मीठ, तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि वांगी जी आहे ती अशी चार प्रकारे अशा प्रकारे कापून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा मस्त. अशी भाजी छान लागते मस्त भरलेल्या वांग्याची. अशा पद्धतीने भरायचं यात. आज तीनच जण आहे आम्ही जेवायला, हे मी आणि पप्पा, म्हणजे चार गाता धरून. सो मग इतकी वांगी घेतली आहे मी त्याच्यासाठी. वांगी मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे मस्त छान भाजी लागते, वांगे आणि लागत नाही.
बस राहिलंय. एकसारखी वांगी नव्हती, छोटी मोठी होती. अशा पद्धतीने आता भरलाय याला. मस्त असं वांग्याची भाजी, चपाती, जेवण झालेलं आहे. आणि एवढे ढीगभर भांडे आता घासून जास्त भांडे होते त्याच्यात मावले नाही. किचन वगैरे सर्व क्लीन करून झालंय आता. सो असं काही झालेलं आहे. आम्ही रेडी. आम्ही कुठं जातोय हे आहो मेन्शन करताय.
ॲक्च्युली व्हॅलेंटाईन डे वगैरे आपण मराठी धर् धर्मात काही मानत नाही. मात्र आज एक आठवण म्हणून आम्ही बाहेर हॉटेलमध्ये डिनरसाठी चाललेलो आहे. आमचं लग्न झाल्यापासून आमच्यामध्ये प्रत्येक दिवस हा प्रेमाचा रिस्पेक्टफुली आणि एन्जॉय करतो आम्ही. आमचं जे लाईफ आहे त्यात आता गाथा आल्याने आमचं लाईफ अजून बहरून गेलेलं आहे. आणि आपल्या हिंदू धर्मात व्हॅलेंटाईन डे वगैरे आपण काही मानत नाही, त्यामुळे आम्हीही तो दिवस कधी साजरा करत नसतो.
नाही,
मात्र एक आठवण म्हणून आज आम्ही चाललेलो आहे बाहेर हॉटेलमध्ये डिनरसाठी.
खरं तर प्रेमाचा असा दिवस नसतो, प्रत्येक दिवस हा प्रेमाचा असतो. दोघांचं नात्यातलं एकमेकांबद्दलचं रिस्पेक्ट, प्रेम, असं स्पेसिफिक असा डे नसतो व्हॅलेंटाईन डे वगैरे. तर प्रत्येक दिवस हा आपल्या जो पार्टनर आहे त्याला रिस्पेक्ट, प्रेम ह्यातनं दिला पाहिजे असं मला वाटतंय. निघतोय आता आम्ही, निघतोय आता आम्ही. सिन्नरमध्येच छान मस्त असं हॉटेल आहे. मे बी जे सिन्नरचे सबस्क्रायबर आहे त्यांना तर माहितीच आहे, Panchavati one of the best. So आलेलो आम्ही इकडे जेवणासाठी. इकडे मस्त असं जेवणा स्टार्टरमध्ये आम्ही खाकरा ऑर्डर केला. मस्त व्हॅलेंटाईन डे होता, सो रेड नाही पण असं मरूममध्ये मी केलं होतं बियर. ते मस्त असं दोघांनी आम्ही डिनर एन्जॉय केला विथ the starter खाकरा.
इथे स्टार्टरमध्ये मस्त असा आम्ही खाकरा ऑर्डर केलाय.
गाथा दिसत नाही आहे कारण की गाथा गेलेली आहे ओतूरला. तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, लवकरच तुमच्यासोबत मी ती शेअर करेल. गाथा का नाही आहे किंवा बाकीचे फॅमिली मेंबर्स का नाही आहे, कारण ते गेलेले ओतूरला. इकडे मस्त मला तर काजू मसालाच आवडतो स्पायसीमध्ये, सो आम्ही तो ऑर्डर केलेला. पंचवटीची टेस्ट खूप छान आहे, जर तुम्ही नसेल व्हिजिट केला तर करू शकता आणि जे सिन्नरचे त्यांना तर माहितीच आहे. सो असा काही केला आहे आम्ही डिनर एन्जॉय. यानंतर ना आम्ही निघालो घरी. मस्त असा short but sweet time spend केला.
आलोय आता घरी.
असा काही झाला आहे व्हॅलेंटाईन डे स्पेंड. तुमचा कसा झाला हे कमेंटमध्ये सांगा.
सो असा काहीसा झालेला आहे व्हॅलेंटाईन्स डे स्पेंड. सिम्पल पण छान, मस्त असं स्पेशल असं पण काही म्हणता नाही येणार, पण रोजच्या दैनंदिन जीवनापेक्षा काहीतरी वेगळं.
सो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.